सिनेमात काही दाखवा. सिनेमामध्ये एकाच माणसाला गिटार वाजवता येते. पंचेचाळीस वर्षाचा असतो तरी तो वह्या घेऊन कॉलेजमध्ये जातो. त्याला अ, अ, अत्यंत गरीब असूनही श्रीमंत मुलगी हो म्हणते. मुळामध्ये एक कवीने एका म्हटलेलं आहे की प्रेम ही मुळातच पुंजीवादी कल्पना आहे. कारण स्वप्नात राजकुमार येतो, मजदूर येत नाही.
<chuckles> खरंय.
त्यामुळे सिनेमात दाखवतात ते सगळं अ, असं असं तू कसं हे करू शकतो की राष्ट्र वगैरे जे सी समाजाचा प्रतिबिंब सिनेमात दिसतंय किंवा कलांमध्ये दिसतंय, गोष्ट खरी आहे का? तर खरी आहे. पण कलांमध्ये दिसतं, प्रोपागंडा आहे त्याच्यामध्ये नाही दिसत. त्यामुळे तू ज्या सिनेमांबद्दल म्हणतो ते प्रोपागंडा आहे. आता हे हे जो पूर्वापार आहेत, म्हणजे काय आता काय मोदी आल्यावर सुरू झालं असं नाही. मेरे देश की कालच गेले ना मनोज कुमार, मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, मेरे देश की धरती.
मनोज.
आणि तेव्हा आपण अमेरिकेतनं डुकरांना खायला घालायचं ते गहू आयात करायला तळमळत होतो, अशी परिस्थिती होती.
तळमळत.
त्यानंतर ग्रीन रेव्होल्युशन स्वामी इंदिरा गांधींनी घडवली आणि त्यानंतर आपण स्वयंपूर्ण झालो आनंद धान्याच्या बाबतीत. त्यामुळे सिनेमावर विश्वास ठेवून तेव्हा जर कोण भारतातल्या अन्नधान्य खायला आला असतं तर त्याला अमेरिकेचे डुकराचे गहू मिळाले असते.
बरं.
सिनेमावर श्रद्धा ठेवायची असेल तर एकाच सिनेमावर ठेव, संतोषी माता, पंच्याहत्तर साली आलेल्या. म्हणजे देव, सिनेमा, धर्म सगळं एकातच होऊन जातं. काही खरं नाही आणि सगळं खरं आहे, बस. जय संतोषी माता हा पिक्चर पंच्याहत्तर साली आला, त्यानंतरच ती देवी निर्माण झाली, त्यानंतर लोक पूजा करायला लागले आणि त्यानंतर तिला इतकं अढळ स्थान प्राप्त झालं की महिला गुरुवार करतात वगैरे, हल्ली ते सगळं पसरलं, त्यातून त्याचं बीज अंकुरे आहे ते.
जय.
तर मूळ माझा मुद्दा असा की सिनेमा, धर्म, पाखंड, अंधविश्वास आणि गर्दी बरोबर आहे म्हणून ते बरोबर आहे. म्हणजे संख्या आणि सत्य यांचा मिलाप, संख्या हीच सत्य असं मानण्यात सगळ्या मिळून जमून आलंय ते. ते एकाच पिक्चरला तू मान, तू सगळं कळतं तुला.